तर नमस्कार मंडळी, मी पर्यटन वीर. तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. तर मी आज घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन असा प्रवास. तर आपल्या निसर्गरम्य अशा जंगली ठिकाणी, जंगल ठिकाणी म्हणजे आपल्या निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं म्हणजे आपलं भीमाशंकराच्या दर्शनासाठी तर आपण आज चाललेलो आहे. चला आपण आज आजच्या सफरला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी पर्यटन वीर. तर आता आपल्या भावाचा बड्डे आहे. जसं की कुठे गेला आपला birthday boy birthday boy birthday boy आपला भावाचा बड्डे आहे. तर त्यासाठी आम्ही आता एक छोटासा केक घेऊन आलोय. भाऊ केक कुठे? आता केक घेऊन आलोय भाई. केक कापायला दोन मिनिटं.
चल केक कापायला चल.
ऍक्शन कर केक. थांब थांब थांब, बड्डे बड्डे. थांबा थांबा थांबा. खूप खूप बीट मार ना काहीतरी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. अशा प्रकारे भावाचा बर्थडे झालेला आहे. तर असे पुढे आम्ही छोटे छोटे मोठे व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला भेटून देऊ. परत एकदा भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
असंच तुझं उदंड आयुष्य लाभो.
सगळ्यांचे आभार.
आणि फक्त thank you काम चालणार नाही. आता या सगळे जेवढी पण मित्रमंडळी आहेत आपल्या सगळ्यांना पार्टी देणार आहे. आता देणार ना नक्की. आता भावाने असा उद्देश दिलाय तर पार्टी देणार, तर thank you भाऊ तुला आता. तर नमस्कार मंडळी, दीड तास आता आम्हाला लेट झालाय. तर दीड तासापासून रोड शोधतोय आमचा मित्र. तर आता रोड शोधो शोधो तो आता आलाय. फायनली आम्हाला तो भेटलाय. बाबा जरा पुढे दाखवतो तुम्हाला.
Few moments later.
Nashik फाट्यावर जायचं होतं ना?
नाशिक फाटा हे
हा.
तुम्हाला पुढे जायचं पिंपरी चिंचवड म्हणून.
मी काय म्हणलो, तू तू मागच्या टाइम नाशिक रोडवर गेलतो माहिती तुला?
नाही उतरून
इकडून लय ट्रॉफिक.
तर जाता जाता आम्हाला एक स्पॉट लागलाय. तर जाता जाता ही मुळामठी मुळामठी नदी, ज्याला मुळा नदी म्हणतात, ह्या ठिकाणी जाताना एक स्पॉट आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही फोटोशूट वगैरे खूप सुंदर असं करू शकता. आता आमची गर्दी बघून सगळ्यांची अशी हळूहळू गर्दी वाढायला लागले. गावात एक आपला वडा आहे, वडापाशी थांबलोय. जसं की म्हणतात ना वडा असतो, तसा एक वडा आहे, नदी आहे.
तर नमस्कार मंडळी, तर निसर्गरम्यमध्ये आपल्याला असं जसं नेहमी निसर्गाचा मेवा भेटतो जसं म्हणतात, तसे आम्हाला आता ही डोंगराची काळी मैना भेटले. एवढी भेटली, दाखवा जरा. ही आहे डोंगराची काळी मैना. तर असंच निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेलं आपल्याला खूप सारे असे करवंद म्हणतात त्याला, तर करवंद वगैरे काढताना आनंद घेत आहेत सगळी गँग.
मग आमचा विकास लय भूक लागलेली.
हे बघा,
मग भाऊ करवंद हो, एक नंबर करवंद आहे.
हा पण करवंदासारखाच आहे.
बात तो सही है। <laughs>
करवंदासारखा, त्यामुळे आम्हाला लय भूक लागलेली. तो गोरं पोरगा आहे, त्याला नजरेत आलं.
ठीक आहे.
मग कसं वाटतंय काळी मैना भेटलो?
खूप भारी.
काळी मैना, मी काळी मैना.
हा आनंद व्यक्त नाही करू शकत म्हणा.
खायला या, कसं आहे क्वालिटी, यावंच लागतं माय.
क्वालिटी यावंच लागतंय,
यावंच लागतं.
हम्म.
यावंच लागतंय, नाही तर भेटी मागावं लागतंय. तर के इथं आहे, इथं जोडून.
ते टाक म्हणून नाही का तुला
क्वांटिटी क्वालिटी केला विचारा.
विक्या, मी तोंडात एक दोनच टाकली असेल. विक्याला विचार.
क्या?
मंडळी बघा कसे सगळेजण तुटून पडलेत.
ए, तिकडे बघ की, तिकडे मोठा तेच आहे.
पण हे काय नाही होत ना, दूध दूध.
बघा नुसती लुटालूट चालली आपल्या काळ्या महिन्याची. आणि आपलं चॅनल आहे पर्यटनवीर झिरो टू, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा.
आणि फॉलो करायला विसरू नका.
आणि काला करवंद आहे मागं. तर नमस्कार मंडळी, तर आम्ही आता एका ठिकाणी असे थांबलोय. आंब्याची झाडे दिसले, पोरं काय ऐकत नाहीत आपली, तर जाताना त्यांना आंब्याची झाडं दिसली तर चांगली दगड बिगड मारून चांगले आंबे काढलेत.
दादा दादा
आम्ही माऊली दे दे मुझे.
आणि हा नेहमीप्रमाणे काळा आंबा आला आमच्यामध्ये.
ए, पाडा की.
वाव.
कसा आहे?
पण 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 हा पिकला नाहीये, कच्चा आहे.
छोटे तर पण लय गोड आहे. कच्चा आहे हा.
कैरी म्हणून चांगला आहे,
कैरी आपण पोहायला करू ना.
कडूस.
पाडणार परत.
पाडू का? ए छोटा आहे का नाही रे, ते पण येऊ दे
भाई एक नंबर आहे. गाडी आली आहे माग फोर व्हीलर.
इकडं साईडला.
की आंबे ना आंबा पाडू आपण. हे पकड छोटा छोटा आंबे.
माऊली कशाने पाडला? आणि पाडल्यावर मग खाली कसं जाणार आणायला?
इथं पडतो.
तुला ग बाई नेमत.
तर चला मंडळी, असे तुम्हाला पुढे आम्ही भेटू. तर अशा प्रकारे आम्हाला यश भेटलेलं आहे आंबे काढण्यामध्ये. तर तीन आंबे अशा भावाने काढलाय. हा झाला पंधरा वीस मिनिटं दगडी मारतोय, पण झाला एक आंबा त्याला भेटला नाही अजून सुद्धा. काही विषय नाही, आम्ही त्याला वर जाऊन दिलं. हा बघा, फोडतील फोडतील रे.
नाही उडत.
बघा, या ताईला पण भेटला आणि
मला तर आयतच भेटला.
दोघ जण वर गेलेत खास आंबे शोधायला. डायरेक्ट हाताला आंबे येतात डायरेक्ट. बघा, खूप मजा आहे निसर्गामध्ये.
मी आता खायला
तर खूप सारे असे आंबे, मेवा खूप काय भेटत असतं. तर तुम्ही पण असंच आमच्याबरोबर नेक्स्ट टाइम आम्हाला जॉईंट व्हा आणि असंच खूप सारे एन्जॉय करू मस्त आपण ट्रिपमध्ये हे करू. तर असंच आता तुम्हाला पुढं व्हिडिओ दाखवू, असं तुम्ही आमच्यासोबत जॉईंट राहा. मंडळी, निसर्गाच्या रम्यामध्ये आता मेवा तोडण्यासाठी खास एक मुलगा आहे जो आपला ग्रुपमधला आहे, तो खास बघा किती कष्ट करतो आंब्या करण्यासाठी.
बोल की बाबा. आता तू लय शिव्या खाशील की रे बावड्याच्या तर खाशील.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये बघा.
उचल तू उचल.
तो बघा,
गावले दोन्ही पण.
कारण रिजेक्ट कशाला उचल.
किती आनंद आहे त्याला नाचायला.
भेटले फायनली त्याला आंबे भेटलेत. नमस्कार मंडळी, परत एकदा आम्हाला रानमेवा भेटलाय. म्हणजे सगळं आता करवंद भेटली, आंबे भेटले, तर परत एकदा आम्हाला भेटले जांभळं. बघा, असं निसर्गरम्यामध्ये खूप काय भेटतं. तर आता आम्हाला असं अनुभवायला भेटतंय, खूप काय गोष्टी आम्हाला खायला भेटतं. ते अजून आम्ही नाश्ता नाही केला, पण आम्ही हेच खाऊन आमचं पोट भरलंय. तर अजून पुढं काय भेटतंय जाता जाता ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर असंच सोबत राहा. पण खायला कसं वाटतंय? छान आहे, एक नंबर.
नंबर नंबर.
पण या दोघा भावानी लय मेहनत केली, तेव्हा व्हिडिओ काढलाय मी, पण तो ह्याच्यामध्ये टाकून तुम्हाला दाखवल. पण खूप सुंदर अशी मेहनत केली, टोकाला गेले एकदम. धन्यवाद भावा तुम्हाला. आपल्या आमच्या ग्रुपसाठी सगळ्यांसाठी त्यांनी जांभळं काढली खूप मेहनत घेऊन. कुत्रा मागं लागला होता भावाच्या, पण तो व्हिडिओ नाही काढू शकलो मी, पण सांगतो चला चला. तर असंच भेटू तुम्हाला पुढं. अजून काय आम्ही एन्जॉय करू ते तुम्हाला दाखवू असं. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता इथं नाश्त्याला थांबलो होतो. आपल्या मोरोशीच्या फाट्याला एक असं हॉटेल आहे, त्या हॉटेलला तुम्ही नाश्ता करायला थांबू शकता. भीमाशंकरला जाताना जो रोड लागतो तिथं. तर आता झालंय, कसं होती मिसळ पाव कशी होती?
एक
एक नंबर होती. तर तुम्ही पण या, नक्की या हॉटेलला व्हिजिट द्या. नमस्कार मंडळी, आता या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मी आता आलोय. सध्या नाश्ता वगैरे केलाय, सगळं व्यवस्थित झालंय. तर नाश्ता वगैरे करून आता आम्ही जस्ट तुम्हाला दाखवतो, नाश्ता वगैरे करून आम्ही जस्ट आता गाडी चालवतोय. तर हे आमच्या गाडी जे चालवतात ते आमचे गणेश भाऊ, त्यांनी खूप मेहनत घेतली स्टार्टिंग टू एंड पर्यंत, म्हणजे तेच चालवणार आहेत आणि मला रिटर्न परत तेच घेऊन येणार आहेत. तर त्यासाठी आमच्या गणेश भावांचे धन्यवाद. गणेश भाऊ, तुमचं तोंड दाखवा जरा आमच्या पब्लिकला. कसं आहे ते ओलावाली ऍडव्हर्टाईज माहिती आहे, ते स्माइल स्माइल Swiggy वाली, कैसा सेम पॅटर्न आहे का?
<laughs> Yeah, boy.
मंडळी भीमाशंकरला येत आहे तर या आपण. ट्रॅफिक बघा भीमाशंकरची.
भीमाशंकर पाच किलोमीटर लांब.
आमच्या मागं गाड्या बघा किती आहेत. लाईन बघा, लाईन बघा केवढी मोठी आहे. चल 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 चल. लाईन बघा लाईन. फायनली आलोच.
आलो ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी आलेलो आहोत.
अचानक भयानक प्लॅन सक्सेसफुल झालेला. तर नमस्कार मंडळी, तर आता आम्ही फायनली पोहोचलो इथं, पण पावसाने खूप धुमाकूळ घातलाय. तर असंच आता दर्शनाला चाललोय आम्ही. आता पाऊस थोडा थांबला की तिथनं पुढे आम्ही जाईल आणि त्याचं दर्शन वगैरे घेऊन तुम्हाला व्हिडिओ मार्फत आम्ही तुम्हाला दाखवतो.
असं बसव ना का? बस पचार का?
हे इथं
लवकर ये. फोटो काढतो बाहेर.
म्हणून
फोटो काढ, फोटो काढ.
लास्ट बघ घातलं परत.
गजब बेइज्जती है।
तू पण घे.
पार्वती पते हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नमस्कार मंडळी, मी पर्यटनवीर आता आपल्या मंदिरामध्ये आलेलो आहे भीमाशंकरच्या. खूप सारी गर्दी असल्यामुळं खूप आम्हाला लवकर जायचं आहे, त्यामुळं टाईम होईल, त्यामुळे आम्ही जास्त लांबूनच दर्शन घेतलं आहे. तर खूप सुंदर असं दर्शन झालं आहे, खूप सारं फोटोशूट वगैरे झालं आहे आमचं. तर खूप सुंदर आता हे सगळ्या गँगचे सगळं फोटोशूट केलं आहे. तर इथून सगळं आता आम्ही इथनं चाललोय, तर जिथनं काय जे काय असेल ते तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवतो तुम्हाला. चला, धन्यवाद मंडळी.
पार्टनरशिप टू आणि ह्याचं नाव आहे Shubham Nare.
आमच्याकडे भेटतात खूप चांगले
नरे नक्की खायला यावंच लागतंय. फणसाचे गरे, इमली इमली गरे.
नमस्कार मंडळी, फायनली भीमाशंकरची ट्रिप फायनली सक्सेसफुल झाली आहे. आणि ट्रिप आम्ही आता म्हणजे पावसाने खूप धुमाकूळ घातला इथं, त्यामुळं काय व्हिडिओ वगैरे जास्त काय काढता आल्या नाही, त्यामुळं आता व्हिडिओ एंडअप करतोय मी. तर अशाच खूप साऱ्या व्हिडिओ घेऊन येऊ आणि खूप साऱ्या व्हिडिओ बनवत राहू आणि असेच तुम्हाला सोबत आम्ही फिरवत राहू व्हिडिओ मार्फत. तर तुम्ही पण आमच्या सोबत राहू आणि असंच सोबत राहू. चला मंडळी, धन्यवाद. असंच सोबत राहता.